नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल काही विशेष माहिती पाहूया. छत्रपती संभाजीराजे यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर या किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव सईबाई व वडिलांचे नाव छत्रपती शिवाजी महाराज असे होते. संभाजीराजांचा सांभाळ बालपणी जिजामाता व दादोजी कोंडदेव यांनी केला. सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांनी सिंहासन स्वीकारले होते. संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव येसुबाई होते. तसेच त्यांच्या मुलाचे नाव छत्रपती शाहू महाराज असे होते. संभाजी राजांनी लहानपणापासूनच युद्ध कौशल्य व प्रशासनाचे शिक्षण घेतले होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांनी शिवाजी महाराजांसोबत आग्रा येथे नेण्यात आले व मोठ्या चलाखाने ते दोघे औरंगजेबाच्या तावडीतून सुटले. संभाजी महाराजांनी गनिमी कावा ही युद्धशैली त्यांच्याकडे होती. तसेच गुप्तचर यंत्रणा मजबूत केली होती. संभाजी राजांना संस्कृत, मराठी, फारसी, पोर्तुगीज आणि कन्नड भाषा येत होत्या. त्यांनी बुद्धभूषण या नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला होता. संभाजीराजे यांना धर्मवीर ही पदवी मिळाली कारण त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्यासाठी, धर्मासाठी लढा दिला. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीराजे यांना औरंगजेबाने क्रूरपणे मारले. पुण्यातील वढू बुद्रुक येथे त्यांची समाधी आहे. छावा हा शब्द संभाजी महाराजांसाठी वापरण्यात येतो आणि त्याचा अर्थ शूर, पराक्रमी व सिंहासारखा योद्धा असा होतो. अशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांचे जीवन म्हणजे बुद्धिमत्ता, पराक्रम आणि धर्मनिष्ठेचा आदर्श असे आहे. म्हणूनच त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा असे म्हणतात.